ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गावठी कट्टा बाळगलेला एक आरोपी कुरुंदवाड पोलिसांच्या जाळ्यात. मजरेवाडी तालुका शिरोळ येथील दरम्यानच्या टाकळीवाडी रस्त्यावर पंचवीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या सांगली जिल्ह्यातील विशाल नागेश कांबळे, वय वर्ष एकोणतीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी, माधवनगर, तालुका मिरज याला कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित आरोपी विशाल कांबळे हा रात्री दीड वाजण्याच्या सुमारास टाकळीवाडीत जाणाऱ्या रस्त्यावर बाळूमामा मंदिरासमोर बेकायदेशीर देशी बनावटीचं स्टील बॉडी असलेल्या बॅरेल सहा इंच लांबीचा बटनसह दोन्ही बाजूला लाकडी पट्टी स्क्रूमध्ये फिट असलेल्या त्याच्या डाव्या बाजूस स्प्रिंगमध्ये बॅरेल उघडण्यासाठी बसवलेला नट, बॉडीला स्टीलचे स्टिकर असलेल्या गार्ड असलेल्या गावठी कट्टा अग्निशास्त्र स्वतःच्या कब्जात बाळगलेला मिळून आल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shahaji Phonde करत आहेत. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून जहांगीर रणमल्ली.